mai Marathi माय बोलीचं महाचॅनल.
चितेवर चालली समता विषमता नांदते आहे. कधी रक्तात ओलावा आपुलकीचा झरा होता, कधी हृदयात ओलावा आपुलकीचा झरा होता. अगा रक्तातली आपुल्या मया का पांगते आहे. अगा रक्तातली आपुल्या मया का पांगते आहे. चितेवर चालली समता विषमता नांदते आहे. सदा अन्याय अत्याचार करुणी दीन दुबळ्यावर, सदा अन्याय अत्याचार करुणी दीन दुबळ्यावर, विषारी जातीवादाच्याच भिंती बांधते आहे. विषारी जातीवादाच्याच भिंती बांधते आहे. बघा रे लोकशाही का अजूनही रांगते आहे. चितेवर चालली समता विषमता नांदते आहे. इथे पचलाच नाही शब्द भोळ्या बंधुभावाचा, इथे पचलाच नाही शब्द भोळ्या बंधुभावाचा. अडाणी गाव सारे झोपड्यांना जाळते आहे. चितेवर चालली समता विषमता नांदते आहे. विकारांना रुजविले तू विचारांची करून माती, विकारांना रुजविले तू विचारांची करून माती. विषमतेसी पुन्हा संधान शिक्षण सांधते आहे. विषमतेसी पुन्हा संधान शिक्षण सांधते आहे. आणि तुला मी आंधळा बहिरा, तुला मी आंधळा बहिरा मुका म्हणणे आहे अवघड. अरे तुला मी आंधळा बहिरा मुका म्हणणे आहे अवघड.
अजूनही जात धर्मावर उथळ जग भांडते आहे. अजूनही जात धर्मावर उथळ जग भांडते आहे. चितेवर चालली समता विषमता नांदते आहे. बघा रे लोकशाही का अजूनही रांगते आहे. चितेवर चालली समता विषमता नांदते आहे. मुक्यांचे मौन वेशीवर धीराने टांगते आहे. मुक्यांचे मुक्यांचे मौन वेशीवर धीराने टांगते आहे. कहाणी यातनांची आज वस्ती मांडते आहे. कहाणी यातनांची आज वस्ती मांडते आहे. बघा रे लोकशाही का अजूनही रांगते आहे. अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून. बघा रे लोकशाही का अजूनही रांगते आहे. चितेवर चालली समता विषमता नांदते आहे. चितेवर चालली समता विषमता नांदते आहे.